नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदावडे तालुका माळशिरस येथे देवाभाऊ केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसतील. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. आणि मित्रांनो, या आजच्या मैदानात सर्व टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसणार आहेत. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो काल रात्रीच निघाले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो काही टॉप नंदींचे गट मी आता तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आज संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला दिसेल गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहावरती किंवा गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातवरती आपल्याला लखन पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आज आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातवरती तसेच गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारवर मित्रांनो आपला पळताना दिसेल. तसेच मित्रांनो, पंचम हिंद केसरी सर्जा चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकवरती मित्रांनो आज आपल्याला सर्जा पळताना दिसेल. नाहीतर मित्रांनो, जो कोणी सर्जाचा पैरेकरी असेल त्याच्या नावाची जी चिठ्ठी असेल त्या त्यासुद्धा गटात आपल्याला सर्जा पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, कॉकटेल उर्फ सुंदरची चिठ्ठी निघाली गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती तसेच गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो आपल्याला कॉकटेल उर्फ सुंदर पळताना दिसेल. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. तसेच मित्रांनो, gharnikicharaja आणि कारुंडे एक्सप्रेस चिका चिक्या हा पायरा शंभर टक्के मित्रांनो फिक्स झाला आहे. तर आज आपल्याला चिक्या आणि राजा गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो पळताना दिसतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.